दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते ना, त्याची प्रगती साक्षात भगवंत सुद्धा थांबू शकत नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत ना. म्हणून जीवन जगत असताना चांगलं जीवन जगा. समाजामध्ये जीवन जगत असताना काही माणसं सांभाळावं लागतात आणि काही माणसांपासून सांभाळून राहावं लागतं, नाही का? कारण आंधळ्याला आरशाची आणि बैऱ्याला संगीताची काही किंमत नसते. त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसांना चांगल्या माणसाची काहीच किंमत नसते. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते ना, त्याची प्रगती साक्षात भगवंत सुद्धा थांबू शकत नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत ना. म्हणून जीवन जगत असताना चांगलं जीवन जगा. समाजामध्ये जीवन जगत असताना काही माणसं सांभाळावं लागतात आणि काही माणसांपासून सांभाळून राहावं लागतं, नाही का? कारण आंधळ्याला आरशाची आणि बैऱ्याला संगीताची काही किंमत नसते. त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसांना चांगल्या माणसाची काहीच किंमत नसते. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते ना, त्याची प्रगती साक्षात भगवंत सुद्धा थांबू शकत नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत ना. म्हणून जीवन जगत असताना चांगलं जीवन जगा. समाजामध्ये जीवन जगत असताना काही माणसं सांभाळावं लागतात आणि काही माणसांपासून सांभाळून राहावं लागतं, नाही का? कारण आंधळ्याला आरशाची आणि बैऱ्याला संगीताची काही किंमत नसते. त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसांना चांगल्या माणसाची काहीच किंमत नसते. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते ना, त्याची प्रगती साक्षात भगवंत सुद्धा थांबू शकत नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत.